कल्याण डोंबिवलीत भाजपने पालिकेची सुभेदारी मिळवण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यापासून स्थानिक पातळीवर पक्षबांधणीचा मोठा धडाका लावलाय. कल्याण डोंबिवली भाजपमय करण्याचे आदेशही देण्यात आले. 2 दिवसांपूर्वी कल्याणमधील कार्यक्रमात चव्हाण यांनी थेट कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की या शहरांवर आलेलं विकासाचं ग्रहण दूर करायचं असेल तर कल्याण डोंबिवली महापालिकेवर भाजपचा महापौर बसलाच पाहिजे. त्यानंतर शहरातील विविध भागातील इतर पक्षातील कार्यकर्त्यांना भाजपमध्ये सामील करून घेण्याची मोहीम युद्ध पातळीवर सुरू झाली. सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यासाठी स्थानिक पदाधिकारी आघाडीवर आहेत. राजकीय पार्श्वभूमी लक्षवेधी ठरले. गेल्या 25 वर्षांपासून कल्याण डोंबिवली पालिकेत शिवसेना भाजप युतीची सत्ता होती, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बाहेर पडताच पक्षात फूट पडली. ठाकरे गट आणि शिंदे गटात कुरबुरी सुरू असताना भाजपने मात्र या परिस्थितीचा राजकीय लाभ उचलण्याची रणनीती आखली आहे. प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांचा डाव स्पष्ट आहे की मुख्यमंत्री भाजपचा असताना आणि स्वतः चव्हाण हे डोंबिवलीचेच असल्यामुळे महायुतीतील समन्वय सांभाळत सत्तेची सूत्र भाजपकडे वळवण्याचा प्रयत्न आता सुरू आहे. तर जिल्हाध्यक्ष नंदू परब यांची तयारी आहे की प्रदेशाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी कार्यकर्त्यांची भरती आणि संघटन वाढवण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या आहेत. कल्याण डोंबिवली भाजपमय करण्यासाठी कार्यकर्ते चांगले सरसावले आहेत. पुढील पालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपचे स्थानिक कार्यकर्ते आता कल्याणच्या सुभेदारीसाठी एकवटले आहेत आणि शहर भाजपमय करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. The police news bureau, Kalyan Dombivli.